चला तर मग आपण आज बनवणार आहोत घोसाळ्याची भजी आणि पोहे नाश्त्यासाठी. त्याच्यासाठी आपण तयारी करून घेऊया. हे मी पालक आणलेलं आहे आणि मिरच्या आणि घोसावळ आणले, धुवून घेतले सगळं. असं आता गोलाकारामध्ये असं कट करून घेऊया. घोसावळ्याचे भजे खायला खूप छान लागतात, एकदम मस्त आणि झटपट पण बनतात. याला काही विशेष फारशी तयारी करावी लागत नाही. आता कट करून घेऊया. हे सगळं साहित्य मी आता कट करून घेते आणि आता ही लसण आणि मिरची काढते याच्यामध्ये. याच्यातच मी पीठ आणि मीठ टाकलेले. आता हे मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊया. हे बघा झालं. आता आपण भज्याची तयारी करू. हे बघा, आता हे कापलेलं घेतले मी सगळं साहित्य. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता असे पिठामध्ये बुडून घ्यायचे भजी. तेल छान तापले, असे सोडायचे. रुचकर आणि टेस्टी आणि झटपट तयार होणारे आहेत बरं का. असे आपण सगळे भजे तयार करून घेऊया. पहिल्यांदा गॅस थोडा मोठाच ठेवायचा, बारीक करायचं नाही, नाहीतर मग भजी जरा तेल पकडतात, मग तेलकट होतात. त्यासाठी फुल गॅसवरच करायचं आणि नंतर थोडा कमी करायचा. असे सगळे भजे आपण तयार करून घ्यायचे. हे बघा, मस्त आणि सर्वांना आवडतात बरं का. आपण तिखट याच्यामध्ये कमी जास्त आपल्या प्रमाणे टाकू शकतो, आपल्याला जसं हवं तसं. याला लसण पेस्ट आणि त्याच्यातच 2-3 मिरच्या टाकलेल्या होत्या. छान होते बघा हे भजे. आता हे आपण तेल कमी केलं आहे, याच्यामध्ये आता आपण पोहे फोडणी टाकूया. पोह्याची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे मी आधीच आणि त्याला कांदा वगैरे वापरलेला नाही आहे मी. पालक, मिरची, शेंगदाणे असं वापरलेलं आहे. जेवढं अवेलेबल असेल तेवढा ह्याच्यामध्ये साहित्यात पोहे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा ह्या मिरच्या तळून घ्यायच्या खायला. भज्याबरोबर मिरची नाही म्हटल्यावर काही मजाच नाही ना. अशा छान तळून घ्यायच्या मिरच्या. झालं हे बघ, ह्याच्यामध्ये आता ते मिरच्या तळून झाल्यानंतर कट केलेलं मिरची, कढीपत्ता वगैरे सगळं टाकलं. त्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे असे खरपूस छान भाजू द्यायचे. हो का, ह्याच्यामध्ये साखर, मीठ, हळद ह्याच्यामध्ये टाकले. मी पोहे भिजवून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण ह्याच्यामध्ये टाकूया.
ते पूर्वतयारी म्हणून मी आधी भिजवल्यामुळे असे थोडंसं गोळा झाल्यासारखे झाले. तसे हाताने फोडायचे, ते मोकळे करायचे असे आणि छान हलवायचे. साखर, मीठ वगैरे सगळं हळद वगैरे टाकून झालेले याच्यात. थोडे असे हलवायचे, मिक्स करायचं छान आणि थोडंसं होऊ द्यायचं थोडं. हे बघा, हे आपले झाले पोहे आणि घोसाळ्याची भजी. असं वरून खोबरं टाकायचं आणि दही घ्यायचं बरोबर आणि अशी मिरची. तर आजचा नाश्ता तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.